पाटसचा जो कारखाना भीमा पाटस, त्या गावामध्ये काही काही अशी गावं होती की त्यांच्याकडे सगळं तेच गुळाची गुराळ अजूनसुद्धा आहे तिथं, पण पूर्वी होती. त्या कारखान्याची रिकव्हरी कधी नऊच्या पुढं जायचीच नाही. पण आम्हाला व्ही एस एन, मी त्या स्वतः टीममध्ये होतो, आम्ही त्या गावामध्ये गेलो, कुटगाव गाव आहे तिथं, त्यांचा सर्वे केला तर प्रत्येकाच्या शेतामध्ये तीच व्हरायटी होती आणि बाहेरनं दुसरी व्हरायटी आत ती. शेतकरी लय हुशार असतो, सांगायची काही गरज नाही. सगळं बघितल्यानंतर तिथले एक संचालक होते, ते संचालक आम्ही ऊस काढल्यानंतर शॅम्पलला घेतल्यानंतर ते संचालक आमच्या गाडीत बसले, दोन शेतकरी घेतले.
सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
व्ही एस आयला आम्ही ॲनालिसिस केलं, रात्री दहा वाजेपर्यंत त्याचं मिल टेस्ट घेतली, म्हणजे सरकात काढून ते लॅब ॲनालिसिस केलं. रात्री दहा वाजता रिपोर्ट तयार केला, त्या शेतकऱ्यांना दाखवला, त्या संचालकांना दाखवला आणि त्यावेळेला तिथं कळलं की व्हरायटी आपल्या फायद्याची नाही. का लावतात मला कळतच नाही. हे बॅद आहे तुमच्या पाठीमागं लागलेली. बासष्ट एक पंच्याहत्तर ही कधी एकोणीसशे मला वाटते साठ सत्तर सालची व्हरायटी असेल, काही गरज नाही. यापेक्षा सुंदर व्हरायटी आता आल्यात. आठ हजार पाच त्याचे पत्तेच पाळत नाही. आपल्याकडं दोन वर्षातनं किंवा दोन एक तीन वर्षातनं दुष्काळ पडतो, पाणी कमी असतं आणि पाणी ज्या भागामध्ये कमी आहे तिथं कानीचा प्रादुर्भाव होतो. ज्या भागामध्ये गहू घेतला जातो, ज्या भागामध्ये बाजरी घेतली जाते, ज्या भागामध्ये हंड्रेड पर्सेंट कानीचे जे स्पोर आहे ते पोर मातीमध्ये पडले, त्याचं बीज मातीमध्ये पडलं की परत त्याला ससेप्टेबल कुठली व्हरायटी भेटली की त्याच्यावरती हे स्पोर्स मातीमध्ये चार वर्षे, पाच वर्षे, आठ वर्षे मातीमध्ये राहतात. कारण आपल्याला कधी ट्रायकोडर्मा वापरायची सवय नाही, जैविक खतं वापरायची सवय नाही, बुरशीनाशक वापरायची भरपूर सवय आहे. जर समजा आपण हे केलं असतं तर ते होणार नाही. तर ह्या व्हरायटी ज्या आहेत बासष्ट एक पंच्याहत्तर किंवा आठ हजार बासष्ट एक पंच्याहत्तर लावूच नका. कारखान्याने चांगलं डिसिजन घेतलं, अजिबात ऊस तोडू नका असं सांगतो मी, त्याच्याशिवाय बंद होणार नाही. आठ हजार पाचला पत्ते आहेत, आठ हजार पाचपेक्षाही सुंदर व्हरायटी ती त्या पिरियडपर्यंत होती, कारण ते सिलेक्शन आहे, ते ब्रिडिंग नाही. का पसंत पडते मला कळत नाही. कोणाचंही उत्पन्न माझ्या माहितीप्रमाणे पन्नास साठच्या पुढे नसणार आहे. बापू बरोबर आहे का चूक आहे? दिसायला मस्त गोरा गोमटा, पण अंगात ताकद नाही. असं आठ हजार पाच आहे आणि लोळते, समोर लोळते तरी ती लावते आणि परत म्हणते ऊस लोळल्यानंतर उत्पन्न. पण जोपर्यंत शेतामध्ये ऊस पडत नाही तोपर्यंत वजन. ज्या शेतकऱ्याचा ऊस शेतामध्ये पडला तो शेतकरी उभा राहिला आणि ज्या शेतकऱ्याचा ऊस शेतामध्ये उभा राहिला तो शेतकरी झोपला, असं लक्षात ठेवा. तर ज्या व्हरायटी आहेत आत्ता बघा तुम्हाला सांगतो, शहाऐंशी झिरो बत्तीस गेली तीस वर्षे बत्तीस वर्ष झाली एक नंबर व्हरायटी चाललेली.
पण काही लोकांनी तिचं वेगवेगळं केलं आहे, कारण तिच्यामध्ये जीनमध्ये पण फरक पडला आहे. पण मला आठवतं चांगलं, आबाजीने दहा वर्षापूर्वी माळेगाववरनं बी आणलं होतं, माळीनगर कारखान्यावरनं, तुम्ही बालाजीने, हां चाकूरे.
चाकुरे चाकुरे गावात.
ती व्हरायटी अजूनपर्यंत मला वाटतं तुमच्याकडे असेल, म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस, ते प्युअर म्हणजे पाडेगावमधनं याच्यामधनं आणलं की चांगलं. एक आपल्याकडे दोन चार एकर जमीन असेल तर एक दोन गुंठ करायला काय अडचण नाही. शहाऐंशी झिरो बत्तीस चांगली आहे. त्यानंतर दहा हजार एक चांगली आहे, तिची काय पत्ते आहेत थोडं सांगतो. आता ज्या नवीन व्हरायटी आल्या आहेत ह्याच्यामध्ये पंधरा झिरो बारा, पी डी एम पंधरा झिरो बारा आणि दुसरी तेरा झिरो झिरो सात, ते आता इथं आहे बघा. एक नंबर व्हरायटी आहे. हलकी जमीन असू द्या, भारी जमीन असू द्या, पाणी कमी असू द्या, पाणथळ असू द्या, क्षारयुक्त जमीन असू द्या, आपल्या धरणाच्या खालच्या जमीन असू द्या, धरणाच्या बॅकवॉटरच्या जमीन असू द्या, एक नंबर व्हरायटी झाली. फक्त तिची काही पत्ते आहेत, मी पत्ते पुढं सांगणार आहे. <clears throat> तर ही व्हरायटी चांगली आहे, बिंदासपैकी लावा. त्याची रिकव्हरी चांगली आहे. ज्यांना उशिरा लागण होते त्याने तर अत्यंत चांगले. आडसालीसाठी लावू नका, आडसालीसाठी लावू नका, आडसालीसाठी शहाऐंशी झिरो बत्तीस लावा. त्याने आडसालीला शिफारस केलेली आहे, पण ही व्हरायटी बारा तेरा महिन्यामध्ये पक्व होते, त्यामुळे एवढे दिवस सांभाळायची काही गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही व्हरायटीचा उपयोग करा. आठ हजार पाच आहे, त्याने हळूहळू शिफ्ट व्हा आणि पंधरा झिरो बारा किंवा तेरा झिरो तेरा झिरो झिरो सात ही व्हरायटी लावा. <clears throat> महत्त्वाचा विषय डोस.